सुटला. गाडी क्रमांक बारा सुटला.
बारा मध्ये चार गाड्या पळतायत. चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय, गट विजयता कोण, लढत चालू आहे. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते, लक्ष आणि सोन्याची गाडी, संतू ड्रायव्हरचं निर्विवाद वर्चस्व.
गाडी क्रमांक बाराचा निकाल. बाराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्रीनाथ मस्को प्रसन्न सोहम जगदेव बापू शिंदे उरळी देवाची या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा संतू ड्रायव्हर मोरगावकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला सोहम जगदीश शिंदे उरळी देवाची, बापूशेठ आंबेकर वडकी पुणे यांचा या ठिकाणी बावीस अकरा सोन्या पाहिला आणि त्यांच्याबरोबर समर्थ अजित शेठ भेगडे घोटवडे मुळशीकरांचा लक्ष पाहिला. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र केली संतू ड्रायव्हर मोरगावकरांनी. गाडी सेमीसाठी पात्र.
वळवा तेरा वळवा तेरा वळवायचा या मैदानातला.
गाड्या क्रमांक तेरा वळा, तेरा सुटण्यासाठी सज्ज. एक ला अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा, दोन ला श्री संत मामा प्रसन्न अंधशिव तुषार कुंभा बहादूरवाडी, तीन ला जय हनुमान प्रसन्न यांचा घरचा साज, चार ला सौर्यजीत श्रीराम पालवे सदाशिवनगर, पाच ला शिवशंभो.